वाढते तापमान, समुद्राची पातळीतील वाढ, नैसर्गिक आपत्ती यामुळे मानवी जातीला मोठ्या संकटांना सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय न्यायालयाने, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. या ऐतिहासिक निर्णयामध्ये हवामान न्यायासाठी एक महत्त्वाचा टप्पा I C जीने आपल्याला सांगितलेला आहे. या निर्णयाने हवामान बदलासंदर्भात कायदेशीर जबाबदाऱ्या आणि मानवाधिकारांचे संरक्षण यावर प्रकाश टाकला आहे. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस जे आहे हे नेदरलँडमधील हेग येथे स्थित आहे. या इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने पृथ्वीच्या हवामान प्रणालीचे संरक्षण करणे ही सर्व देशांची कायदेशीर जबाबदारी आहे असे मत नोंदवले आहे. आता हे जे मत आहे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने दिलेले ते कशानुसार होते, तर युनायटेड नेशन्सच्या स महासभेने दोन मूलभूत प्रश्न विचारलेले होते. एक प्रश्न होता, हरितगृह वायूंच्या मानवनिर्मित उत्सर्जनापासून हवामान प्रणालीचे संरक्षण करण्यासाठी देशांची कायदेशीर जबाबदारी काय आहे? आणि दुसरा प्रश्न होता, या जबाबदारीचे उल्लंघन केल्यास कायदेशीर परिणाम काय असतील? आता या प्रश्नांची उत्तरं देताना महत्त्वाचे मूलभूत असे महत्त्वाचे मुद्दे I C जीने आपल्याला सांगितलेले आहेत. या निर्णयात न्यायालयाने अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपले मत मांडले. पहिलं मत होतं, पॅरिस करारातील सहभागी देशांनी जागतिक तापमानवाढ ही दीड अंश सेल्सिअसपर्यंत मर्यादित ठेवण्यासाठी योग्य उपाययोजना करणे बंधनकारक आहे. दुसरं, प्रत्येक देशाने आपल्या राष्ट्रीय स्तरावर निश्चित केलेल्या योगदानाची म्हणजेच नॅशनली डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन्सची पूर्तता करणे आवश्यक आहे. न्यायालयाने हे देखील स्पष्ट केले आहे की हरितगृह वायूंच्या उत्सर्जनामुळे हवामान प्रणालीला होणाऱ्या हानीसाठी देश जबाबदार धरले जाऊ शकतात. जीवाश्म इंधनांचे उत्पादन, वापर, त्यांच्या उत्खननासाठी परवाने देणे किंवा अनुदान देणे यांसारख्या कृतींमुळे हवामान बदल रोखण्यात अपयशी असल्यास ते आता आंतरराष्ट्रीय कायद्याचे उल्लंघन ठरू शकते. विशेष म्हणजे या न्यायालयाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सर्व न्यायाधीशांच्या एकमताने हे सर्व निर्णय देण्यात आलेले आहेत. आता एखादी खाजगी कंपनी आहे आणि ती जर या संदर्भात जास्त प्रमाणात उत्सर्जन करत असेल ग्रीन हाऊस गॅसेसचं आणि एखादा देश जर असं सांगत असेल की ती प्रायव्हेट कंपनी आहे, तर त्यावेळी ते त्या देशावरतीही बंधनकारक असेल. त्यानंतर आता या निर्णयामध्ये अजून काय सांगितलेलं आहे, तर जी United Nation Framework Convention on Climate Change जी आहे यामध्ये जो क्योटो प्रोटोकॉल जो सांगितलेला आहे तो आजही कायदेशीरदृष्ट्या अंमलात येऊ शकतो या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आणि U N F C सीच्या अपेंडिक्स वनमध्ये ज्या देशांची नावं आहेत की ज्यांना आपण श्रीमंत देश, विकसित देश, डेव्हलप कंट्रीज म्हणतो, जसे America, Canada, Britain, Germany, Australia आणि इतर काही देश, की या श्रीमंत देशांवरती काही उत्सर्जनाच्या मर्यादा आणि त्यांच्या त्यांनी त्यांच्या जे ग्रीन हाऊस गॅसेसचं जे उत्सर्जन होत आहे त्यांच्या सिंकमध्ये, त्याच्या ॲब्सॉर्ब करण्याच्या कॅपॅसिटीजमध्ये वाढ करणे आवश्यक आहे. न्यायालयाच्या निकालात श्रीमंत विकसित राष्ट्रांच्या जबाबदाऱ्यांवर विशेष भर देण्यात आलेला आहे की या अपेंडिक्स वनमध्ये नमूद केलेल्या देशांवर हवामान बदलाविरुद्धच्या लढ्यात पुढाकार घेण्याची अतिरिक्त जबाबदारी आहे. न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले आहे की या राष्ट्रांनी केवळ आपले हरितगृह वायूंचे उत्सर्जन मर्यादित करणे नव्हेच, तर हरितगृह वायूंचे ॲब्सॉर्बन, शोषक आणि सिंक संचयकांमध्ये वाढ करणे सुद्धा आवश्यक आहे. म्हणजे त्यांनी उत्सर्जनही कंट्रोल करायचं आहे, त्याचबरोबर त्यांनी ग्रीन हाऊस गॅसेस ॲब्सॉर्ब करतील असे निसर्गातले घटक ज्याला आपण ॲज अ फॉरेस्ट म्हणतो, त्याचबरोबर ओशन आपण जे म्हणतो त्यांना स्वच्छ ठेवणे वगैरे ही जबाबदारीसुद्धा सांगितलेली आहे. न्यायालयाने या श्रीमंत राष्ट्रांवर आर्थिक साहाय्य, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि क्षमता निर्माण या यांच्या माध्यमातून विकसनशील देशांना मदत करण्याची बंधनकारक बंधनकारक जबाबदारीही निश्चित केलेली आहे. म्हणजे काय, तर जे विकसनशील देश आहे, डेव्हलपिंग कंट्रीज आहे, त्यांना हे क्लायमेट चेंज च्या संदर्भात टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करणे, त्याचबरोबर त्यांना आर्थिक सहाय्य देणे, त्यांच्यामध्ये कपॅसिटी बिल्डिंग करणे, यासाठी मदत करणे हे आता श्रीमंत देशांना, श्रीमंत राष्ट्रांना बंधनकारक केलेले आहे. आणि हे फक्त आणि फक्त सहकार्य आणि सद्भावनेनेच करणे आवश्यक आहे. यामध्ये कुठेही कोणत्याही डील्सच्या स्वरूपात हे असणार नाही आता किंवा ते कर्जाच्या स्वरूपात राहणार नाही. हे जे सहाय्य, आर्थिक सहाय्य असेल हे कर्जाच्या स्वरूपात न राहता ते ॲज अ सद्भावनेने केलेले अनिवार्य असं थिंग आहे. याचा काय परिणाम होणार आहे या निर्णयाचा, तर या निर्णयामुळे अर्थातच विकसनशील देश आणि जे आयलँड नेशन्स आहे त्यांना खूप फायदा इथे घडणार आहे. की जसं आयलँड नेशन्स जर आपण घेतलीत आणि विकसनशील देश घेतले तर त्यांना हा निकाल विशेष महत्त्वाचा आहे. भौगोलिक परिस्थिती आणि विकासाच्या पातळीमध्ये मुळे जे देश हवामान बदलाच्या दुष्परिणामांना अधिक बळी पडतात किंवा विशेषतः असुरक्षित आहे त्यांना इतर देशांप्रमाणेच कायदेशीर उपाय उपलब्ध असल्याचं न्यायालयाने अधोरेखित केलेलं आहे. पॅसिफिक महासागरातील जसं वानुवातू, तुवालू, किरीबाती हे जे आयलँड नेशन्स आहेत यांसारख्या राष्ट्रांसाठी हा निकाल खूप महत्त्वाचा आहे. समुद्राच्या वाढत्या पातळीमुळे या देशांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे आता या राष्ट्रांना श्रीमंत राष्ट्रांकडून औद्योगिक राष्ट्रांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची आवश्यक ठोस आधारही मिळालेला आहे. विशेष म्हणजे न्यायालयाने मान्य केले की या देशांनी हवामान बदलात नगण्य योगदान दिले असून त्यांना सर्वाधिक फटका बसत आहे. मालदीव, फिलिपिन्स यांसारख्या विकसनशील देशांसाठी देखील हा निर निर्णय एक महत्त्वाचा निर्णय आहे. त्यांना आता नुकसान भरपाईसाठी आर्थिक मदत आणि तंत्रज्ञान हस्तांतरणासाठी कायदेशीर मार्ग उपलब्ध झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे न्यायालयाने स्पष्ट केले की विशेषतः प्रभावित किंवा विशेषतः असुरक्षित राष्ट्रांना इतर देशांप्रमाणे समान उपाय मिळण्याचा हक्क आहे. भारतासाठी हा निकाल अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. हिमालयातील हिमनद्यांचे वितळणे होते, मान्सूनचे हवामान बदलते, मान्सूनचे स्वरूप बदलते आहे, वारंवार पूर, दुष्काळ, लँडस्लाइड्स अशा आपत्तींना सामोरे जावं लागत आहे. जगातील कार्बन उत्सर्जन देशांमध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो. त्याचबरोबर भारताने दोन हजार सत्तर पर्यंत नेट झिरो कार्बन उत्सर्जनचे लक्ष ठेवले आहे. आता ह्या सर्व बाबींचा विचार करता जर आपण भारताच्या दृष्टीने हा या न्यायालयीन निकालाचे काय महत्त्व आहे हे जर आपण बघितले तर प्रथमतः जर आपण बघितलं तर न्यायालयाने कॉमन बट डिफरन्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज म्हणजे समान पण भिन्न जबाबदाऱ्या आणि संबंधित क्षमता या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. या तत्वामुळे काय होणार आहे तर भारताचे भारताचा क्रमांक जरी तिसरा असला उत्सर्जनामध्ये तरी सुद्धा भारताचे दरडोई कार्बन उत्सर्जन विकसित देशांच्या तुलनेने अत्यंत कमी आहे. आता यामुळे काय होणार आहे तर यामुळे भारताला विकासात्मक गरजा आणि हवामान कृती यांचा समो समतोल साधण्यास मदत मिळेल. भारताला आता विकसित देशांकडून हवामान वित्त म्हणजेच कार्बन क्रेडिट्स, क्लायमेट फंड्स, त्याचबरोबर स्वच्छ तंत्रज्ञान हस्तांतरण म्हणजेच क्लीन एनर्जी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आणि क्षमता निर्माण करण्यासाठी अधिक ठामपणे मागणी करता येईल. आपण जर आधीच्या काही कॉन्फरन्स ऑफ पार्टीजच्या बाबत जर आपण बघितलं तर त्यावेळी विकसित देश हे भारतासारख्या विकसनशील देशांवरती दबाव टाकत होती आणि त्यांनाही सांगत होती की लहान देशांना वित्त पुरवावे. पण आता या निकालामुळे उत्सर्जन आणि दरडोई उत्सर्जन हे विचारात घेता येईल आणि आपल्याला आपली जास्त चांगल्या प्रकारे जबाबदारी स्पष्ट करता येईल. त्याचबरोबर काही जबाबदाऱ्यांमध्येही वाढ होत आहे. भारतात वाढत चाललेली कोळसा आधारित वीज निर्मिती, वाढते औद्योगिक उत्सर्जन, खाजगी क्षेत्रातील मोठ्या कंपन्यांच्या उत्सर्जनांवरती नियंत्रण या बाबीवरती भारतावरही दबाव येऊ शकतो. तसेच दोन हजार सत्तर पर्यंत नेट झिरोचं जे उद्दिष्ट आहे या निकालामुळे हे लक्ष अधिक महत्त्वाकांक्षी बनवण्यासाठी आंतरराष्ट्रीय दबावही वाढू शकतो.
याचबरोबर या निकालामुळे जेव्हा आपत्तीच येतात आणि त्याचबरोबर दुष्काळ, मान्सूनचे बदलते स्वरूप आणि इतर ज्या क्लायमेट बेस्ड समस्या आहेत यासाठी तोंड देण्यासाठी भारतही आता श्रीमंत देशांकडून नुकसान भरपाई मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतो. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयाचे वैश्विक स्तरावरती अनेक दूरगामी परिणाम होणार आहेत. हे केवळ एक मत मार्गदर्शक असले तरी त्याचा कायदेशीर आणि राजकीय प्रभाव मोठा आहे. आपण जर वैश्विक स्तरावरील परिणामांचा विचार केला तर त्यातला पहिला परिणाम म्हणजे हवामान न्यायासाठी कायदेशीर आधार. लहान आणि असुरक्षित देश आता प्रदूषण करणाऱ्या शक्तिशाली देशांविरुद्ध भरपाईचे दावे करू शकतात. हवामान बदलामुळे झालेल्या नुकसानीसाठी आंतरराष्ट्रीय न्यायालयात कारवाई करण्याचा मार्ग खुला झाला आहे. त्याचबरोबर दुसरा जर आपण बघितलं तर शुद्ध हवा हा आपला मानवी अधिकार आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की शुद्ध हवा आणि निरोगी पर्यावरण हा मानवाचा मूलभूत हक्क आहे. यामुळे पर्यावरणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या देशांवर मानवाधिकाराचे उल्लंघनाचे आरोप होऊ शकतात. तिसरी थिंग जर आपण बघितली तर आता शक्तिशाली देशांची ही ठळक जबाबदारी आहे. अमेरिका, ब्रिटन, चीन, रशिया यांसारख्या देशांना त्यांच्या उत्सर्जन धोरणांबाबत उत्तरदायी धरले जाईल. अमेरिका आणि रशियाने या निर्णयावर असहमती दर्शवली असली तरी जागतिक दबाव वाढणार आहे. करणाऱ्या आंतरराष्ट्रीय संस्थांना आता हवामान रक्षणासाठी ठोस पावले उचलावी लागणार आहेत. हवामान बदलासंदर्भात नवीन अंतर हा निर्णय हवामान न्याय, मानवाधिकार आणि आंतरराष्ट्रीय कायदा यांचं एकत्रीकरण करणारा आहे. तो भविष्यातील पिढ्यांसाठी सुरक्षित पर्यावरणाची हमी देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. I C जेचा हा निर्णय हवामान न्याय, मानवाधिकार आणि आंतरराष्ट्रीय कायदा यांचं एकत्रीकरण ठरणारा आहे. तो भविष्यातील पिढ्यांसाठी सुरक्षित पर्यावरणाची हमी देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. मात्र हा निर्णय केवळ मार्गदर्शक आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जागतिक स्तरावर ठोस कृती आवश्यक आहे. हवामान न्यायासाठी प्रत्येक देशाने आपली जबाबदारी ओळखून काम करणे गरजेचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा New Knowledge campus ला.